धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. गणरायाला वाहू फुलहार, सुखी ठेवल आपलं घरदार. गणरायाला वाहू फुलहार, सुखी ठेवल आपलं घरदार. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. वाहू त्याला हळद कुंकू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. वाहू त्याला हळद कुंकू गुलाल, सुखी ठेवल तो आपलं बाळ. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाता खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. गणेशाला वाहू दुर्वा जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. गणेशाला वाहू दुर्वा जुडी, सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. सुखी ठेवल तो आपली जन्माची जोडी. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. येताना गणरायाची मूर्ती आणा न विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. त्याच्या आवडीचे करू मोदक, करेल तो भक्ताचे रक्षण. त्याच्या आवडीचे करू मोदक, करेल.
तो भक्ताचे रक्षण. येताना गणरायाची मूर्ती आना न विसरू नका बर. येताना गणरायाची मूर्ती आना न विसरू नका बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. धनी तुम्ही वारीला जाताय खरं, गणेशाची मूर्ती आणा बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर. अहो येताना गणरायाची मूर्ती आणा विसरू नका बर.